नमस्कार, मी प्रवीण भालेराव. आपलं सर्वांचं रोखठोक यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या चॅनलचे मुख्य संपादक तेजस देशमुख. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासाठी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे आणि ती लोकांपर्यंत पोहोचवायचा हा एक उद्देश आहे. माहिती अशी आहे की राज्य शासनाकडून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना मालमत्ता कर म्हणजे घरपट्टी, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर ह्या कराच्या थकबाकीची जी रक्कम आहे ती एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आतील, त्यासाठी ह्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानच्या अंतर्गत पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. पंचवीस ते सव्वीस ह्या चालू वर्षाचे कर हा पूर्णतः भरावा लागेल, पण एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आतील जे काही थकबाकी जे आहेत, ज्यांच्या थकबाक्या राहिलेल्या आहेत, घरपट्टी, पाणीपट्टी, दिवा बत्ती कर जो राहिलेला आहे त्याच्यामध्ये शासनाच्या मार्फत आपल्याला ते पन्नास टक्के पूर्ण एक मग रकमी भरल्यानंतर पन्नास टक्के सूट मिळणार आहे. तरी ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, सर्व लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि याचा कालावधी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. तर आपल्याकडं हाच महिना आहे, तर ह्या पूर्ण महिन्याच्या आतमध्येच आपल्याला ही रक्कम रक्कम भरून आपल्याला त्याचा पन्नास टक्के रक्कम भरण्याचा लाभ घ्यायचा आहे. तरी आपण ही माहिती मोबाईलच्या माध्यमातून ही आमची व्हिडिओ सर्वांना पसरवा, लोकांपर्यंत उपयुक्त अशी माहिती आहे. जय भीम, जय संविधान, जय भारत.